शाहूवाडी तालुक्यातील लव्हाळा निनाई परळे रस्त्यावरील झाडं ठेकेदार मारुती गुरव यानं विनापरवाना तोडली आहेत. विनापरवाना झाडं तोडल्याप्रकरणी वन अधिनियमाअंतर्गत ठेकेदार गुरव याच्यावर कारवाई करावी या मागणीचं निवेदन लक्ष्मण पाटील यांनी शाहूवाडी पंचायत समितीच्या बांधकाम विभागाचे उपअभियंता कृष्णाजी पाटील यांना दिलंय. शाहूवाडी तालुक्यातील लव्हाळा निनाई परळे हा रस्ता जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाच्या ताब्यात आहे. या रस्त्याची डागडुजी शाहूवाडी पंचायत समितीच्या बांधकाम विभागाकडून केली जाते. वाकोली गावच्या हद्दीतून बांधकाम विभागाचा ओडीआर एकशे चौऱ्याण्णव हा रस्ता गेलाय. या रस्त्याच्या दोन्ही बाजूला पन्नास वर्षांपूर्वी शासनानं झाडं लावली होती. मात्र गेल्या चार दिवसांपूर्वी ठेकेदार मारुती गुरव यानं झाडांची विनापरवाना कत्तल केली आहे. तोडलेल्या लाकडाची ट्रॅक्टरद्वारे वाहतूक केली आहे. विनापरवाना वृक्षतोड करून पर्यावरणाचा ऱ्हास करणाऱ्या गुरव याच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी लक्ष्मण पाटील यांनी केली आहे. मागणीचं निवेदन पंचायत समिती बांधकाम विभागाचे उपअभियंता कृष्णाजी पाटील यांना देण्यात आलंय. वृक्षतोड प्रकरणी शाखा अभियंता मंगेश कुडवे यांच्याशी संपर्क साधला असता चौकशी करून कारवाई करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.